मित्रांनो, जोड कशी नंबर एक जोड आहे मित्रांनो. तर आज पोळा या आणि कशी सजवली हे बघा. चार आहेत आपल्याकडे बैल बघा, पाहू शकता. नंबर एक उगा गाठीचा असे खतरनाक जोड आहेत. तात्याचे बैल आहेत हे आपल्या लक्ष्मण तात्याचे. पाहू शकता कसे जोड आहे. नंबर एक उगा.
तर बघा मित्रांनो, बैल कसे सांभाळलेत आणि काय नाद आहे बैल सांभाळायचा मित्रांनो. पाहू शकता मोर पिसन हे उगा धिंगाणाच लावलेला आहे आज मत.
वर्ण जिजा
आज पोळा या काही कारणास्तव पोळा आपला लांबला होता. तर आज पोळ्याचा सण साजरा करायचा मित्रांनो आपल्याला.
आ केवढले बैल बघा,
शेतकऱ्याचा आवडता सण म्हणजे बैल पोळाच असतो.
हत्ती तरी कमी तर
हे पाहू शकता हत्ती तरी बारकेत पण बैल हत्तीपेक्षा मोठाले बैल आहेत मित्रांनो. असे बैल सांभाळायला दम लागते बघा, बाकी काहीच नाही. हे पाहू शकता तुम्ही कसे जबरदस्त जोडी आहे. रस्ता धरून चाललेले दोनच बैल, फुल रस्ता आहे उगं. जबरदस्त अशी बैलांची एंट्री आता गावाला झालेली आहे आणि पुरे लोक त्या बैलाकडेच बघायले मित्रांनो. हे आपले तुम्ही पाहू शकता कसे बैलच तसे दिसायले तर नजर हटायला लागली लोकांची. एवढे सुंदर छान म्हणजे एकदम खतरनाक हत्तीसारखे दिसायलेत मित्रांनो. आपण पाहू शकता तर आपल्याला ह्याचं तिथं नेऊन बांधायचे नंतर फोटो बिटो मस्त उगाच झकास फोटो बिटो काढायचे बघा. आता हाय गायत नाही फोटो हे काढायला, तेच खार फोटो घ्या रे, फोटो फोटो हाय गाय करू नका फोटो घ्यायला. द्या कोणापास तरी मोबाईल लवकर बरं. ए यार त्याला मारीन नाही.
हे बैल पोळा इथं तोरण बांधलेलं आहे बघा. मानाचा बैल हे तोरण हे बघा, तिकडे कसे पळाले बैल.
तुम्ही जर हा व्हिडिओ यूट्यूबवर जर बघत असाल तर यूट्यूब चॅनल आपल्या सबस्क्राईब करा मित्रांनो. Balu waghmode ह्या नावानं आपलं यूट्यूब चॅनल आहे. आणि फेसबुकवर जर बघत असाल तर आपल्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका मित्रांनो. तर व्हिडिओ कसा आहे आणि आज आपल्या गावातला पोळा आहे बघा.
एक बैल पळून गेला या.
आणि एक बैल शिंगाट पळून गेलेला आहे. बैल थोडा भेतोय म्हणून ते बैल असा भिरपळून गेलाय, थांबलाच नाही आकड्यावर जाऊस तर बघा असा बिर पळून गेला. तीनच बैल मित्रांनो, एका जोडीमधला एक बैल पळून गेलेला आहे. तर डायरेक्ट आता मिरवाय निघतात आपल्याला. हे बघा मित्रांनो, आता मंदिराला येडा घातलेला आहे. आता आपण आता आपण पुढून घेऊ शकलो नाही, येऊस तर ते बैल पुढं आलते. हे बघा मंदिराला येडा हे घातलाय आता मित्रांनो. आता डायरेक्ट आता त्यांचं पुढं नेऊन त्यांचं काय त्यांचं ते लग्न बिग्न लावायचे आणि आपापलं जायचं मित्रांनो. हे पाहू शकता, हे मंदिर आहे आपल्या गावातलं. आणि संपूर्ण जोडी मित्रांनो कमीत कमी दहा बारा जोडी असतील. हे पाहू शकता कशा जोडी पण आता त्याच्यातल्या फक्त चारच बैल उठून दिसत.